आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर APMCचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 18 जुलै 2024 रोजीचे. आज मंचरमध्ये कांदा आवक 15,427 पिशवी मंचरमध्ये कांदा आवक झाली होती. बाजारभाव 187 पिशवी ही 311 ते 325 रुपयाने 187 पिशवी विकली गेली. तर गोळे कांदे 290 ते 311 रुपये गोळे कांद्यांना बाजारभाव होता. सुपर मीडियम कांदे 250 ते 280 रुपये, गोल्टा गोल्टी 180 ते 230 रुपये, बदले कांदे चिंगळी कांदे 150 ते 200 रुपये असा बाजारभाव आज मंचर APMCमध्ये आपणास पाहायला मिळाले. मंचरमध्ये आठवड्यातून 3 दिवस मंगळवार, गुरुवार व रविवार असे आठवड्यातून 3 दिवस मंचरमध्ये लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.